अण्णासाहेब पाटील अर्थमंडळातून बिनव्याजी कर्ज कसं मिळवायचं? नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे, शेतकरी मित्र. आपल्यासमोर नवीन नवीन व्यवसाय असेल, सबसिडी असेल, त्याचप्रकारे शेतीचे सबसिडी असेल, त्याचप्रमाणे फार्मर कार्ड असेल, नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी मित्रांनो. तेच आम्ही आज घेऊन आलो अण्णासाहेब पाटील अर्थमंडळ बिनव्याजी 15 लाख रुपये कर्ज. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करा मित्रांनो. कमेंट केली तर मित्रांनो आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत मांडू शकतो मित्रांनो, तुमच्या समस्याचा हल करू शकतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण बिनव्याजी कर्ज 15 लाख कर्ज कसं मिळवायचं त्याचं प्रोसिजर. अण्णासाहेब पाटील महामंडळ योजना. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या योजना. जे नवीन तरुण उद्योजक स्वतःचा उद्योग व्यवसाय चालू करणार आहेत, अशा सर्व तरुणांना 15 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिले जातं. त्यांच्या माध्यमातून नवीन तरुण उद्योजक त्यांच्या उद्योगाला नव्या उंचीवरही घेऊन जाऊ शकतो. राज्यातील नवीन सुरक्षित बेरोजगार तरुण किंवा जे तरुण अगोदरपासून व्यवसाय करीत आहेत, अशा तरुणांना या योजनेतून भक्कम आर्थिक पाठबळ मिळू शकतं. अण्णासाहेब पाटील कर्जासाठी कोण अर्ज करू शकतो? लाभार्थी पात्रता. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. गट कोणताही बँक निवृत्त संस्थेचा थकबाकीदार नसावा. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्याने महामंडळाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. सक्षम अण्णासाहेब पाटील कर्ज योजना 2025 अंतर्गत कर्जाची रक्कम 10 लाख रुपये ते 50 लाख रुपये. महाराष्ट्र राज्यातील सर्व कायमस्वरूपी रहिवासी या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळातून बिनव्याजी 15 लाख कर्ज मिळवण्यासाठी योजने तुम्हाला आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न दाखला 8 लाखापेक्षा जास्त नसावा, जातीचा दाखला, रेशन कार्डची प्रत, पाठोपाठ कुटुंब सदस्याची नावे असलेली बाजू, रहिवासी दाखला, वयाचा दाखला, साईज पाठ. मित्रांनो, तुम्ही मोबाईलहून लॉग इन करू शकता उद्योग.महास्वयं.government.inवर. तुम्ही मोबाईलहून स्वतः फॉर्म भरू शकता किंवा जवळील CSC केंद्र, माई सेवा केंद्रावर जाऊन जवळच्या नजीकच तुम्ही तिथून फॉर्म भरू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून आम्ही दुसरा व्हिडिओ बनवू शकतो.